नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावात गुरारी घटस्थापनेच्या मंगल पर्वावर शारदीय नवरात्र उत्सव मंडळ व समस्त ग्रामस्थाकडून कुलदैवत व ग्रामदैवत असणारे होनाई माता देवीच्या मूर्तीची व आई महालक्ष्मीच्या श्रीयंत्राची विधिवत मंत्रोपचार व साजशृंगार व आरती करून माता भगिनींनी आईची ओटी भरून आई होनाई माता की जय या गजरात संपूर्ण हातनूर गावातून नगर प्रदक्षिणा काढून प्रसाद वितरित केला जात होता. शारदीय नवरात्र उत्सव मंडळाचे हे नववे वर्ष असून होनाई गडावर अगदी भव्य आणि दिव्य स्वरूपात श्री यंत्राची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तरी या होनाई गडाला भाविकांनी जरूर दर्शनासाठी हजर राहावे. तरी या नगर प्रदक्षिणेसाठी श्री यशवंत नाना जाधव, आबा पोतदार, गोपी विटेकर, उदय कोष्टी व माता भगिनींचे विशेष सहकार्य लाभले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.